देव आलाय पाहुणा. साखर चौथीचा देव झालाय पाहुणा. ए गणपती आईलाई.
हे बघा बनवलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि मम्मा आणि आजी दोघं करतात. आजी कशी आहे?
मस्त, चांगली आहे, मस्त एकदम. हां, गणपती बाप्पाला मोदक आवडतात ना, म्हणून मोदक बनवायला लागले.
हे बघा,
हां.
मोदक बनवायला लागले. गणपती बाप्पाला तुला आवडतं ना म्हणून.
मोदक ही झालेले आहेत, खूप सुंदर असं मोदक झालेले आहेत, एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेले आहेत, छान झाले. तुळसला मी रांगोळी घातलेली आहे. आता चौरंग काढून घेते. तर पहा तुम्ही चौरंग मी कसं काढते. आता चौरंग काढून झाल्यानंतर पाटाला आपण सजवण्यासाठी तयारी सुरू करूया. तर तुम्हाला दाखवतेच कसं सजवायचं पाट. तर आम्ही आता पाट सजवायला घेतोय. कुंकू, थोडेसे तांदूळ आणि एक फूल ठेवायचे. जिथे आपण पूजा करतो ना तिकडे एक फुलही ठेवायचं असतं. आता आपल्याला पाट मांडून घ्यायचे. आपल्याला नारळ ठेवायचे, नारळाला हळद कुंकू व्हायचे. नारळ ठेवायचे आपल्याला. गणपती बाप्पांचं दुर्वा ठेवायचे, हळद कुंकू वाहायचं. गणपती बाप्पाला ना लाल फुल आवडतं, लाल फुल ठेवायचे. आणि सुट्टे पैसे घेऊन
कुठले?
सजावट करून घ्यायची, फुल ठेवायचं आपल्याला. आणि सजावट करायचं पाटाची.
काय केलंय मम्मा?
तुळशीला पण हळद कुंकू वाहून घ्यायचे. थोडंसं असं फुल ठेवायचे. सोडून घ्यायचं. नंतर मी बोलते बरोबर. आपल्याला दिवा लावून देवाची हे करायला म्हणजे बरं वाटतं. हे काय सगळं मी वाहून झालेलं आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
ती अगरबत्ती आहे.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू.
करतो.
हो.
काय मोदक.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी लटके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, लुळलुळती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. चौथी विकराळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ भावती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा होरा नैनी विशाळा, बे उमा वेताळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी पुरगौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या ओ वाळो भावती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा भरा, आरती ओ वाळो भावती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वरदे प्रसन्न होसी विलासा, क्लेशापासून सोडी तोडी हो देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव सर्व मम देव देव. काय कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया,
उंदीर मामा की
जय.
तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशु नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेचे तू आता. जय जय रघुवीर समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते.
प्रारंभी
विनंती करू गणपती विद्यादया सागरा,
अज्ञान
आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख दारिद्र्य
शांतना पाठवी,
हेरंबा गणनायका
गजमुखा भक्ता बहुतोषवी. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणेंद्र माता मुक्तेश्वरशी, कारण सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी.
ओम शांती शांती.
गुरु ब्रह्मा
गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गणपती बाप्पा
मोरया. हे.